नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर, या शेतकऱ्यांची होणार कर्जमाफी. राज्य सरकारच्या माध्यमातून आज एक नवीन शासन निर्णय घेण्यात आला आहे. या शासन निर्णयामध्ये स्पष्टपणे माहिती देण्यात आली आहे कोणत्या शेतकऱ्यांची ही कर्जमाफी होणार आहे. पूर्ण शासन निर्णय आपण डिटेल समजून घेणार आहोत, त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित शेतकऱ्यांना कर्जमाफी योजनेसाठी निधी वितरित करण्याबाबत महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून हा शासन निर्णय सहकार पणन वस्त्र उद्योग विभागांतर्गत तीस मार्च दोन हजार चोवीस रोजी हा शासन निर्णय घेण्यात आला आहे. यामध्ये जी माहिती देण्यात आली आहे, कोणत्या शेतकऱ्यांना याचा लाभ होणार आहे याचा सुद्धा उल्लेख स्पष्टपणे करण्यात आलेला आहे. मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे, पूर्ण शासन निर्णय समजून घेऊया, त्यानंतरच कमेंट करा. पूर्वीच कमेंट करू नका, अगोदर सर्वप्रथम हा शासन निर्णय समजून घ्या, कोणत्या शेतकऱ्यांना याचा लाभ होणार आहे. राज्यात जुलै दोन हजार एकोणीस ते ऑगस्ट दोन हजार एकोणीस या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूर परिस्थितीत बाधित झालेल्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्याच्या योजनेअंतर्गत बावन्न हजार पाचशे बासष्ट लाख इतकी रक्कम वितरित करण्यात आली आहे. तसेच सदर योजनेसाठी सन दोन हजार तेवीस चोवीससाठी सन दोन हजार तेवीसच्या हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे तीनशे एकोणऐंशी पॉईंट नव्याण्णव लाख इतका निधी मंजूर करण्यात आला असून त्यानुसार सदर योजनेच्या अनुषंगाने सहकार आयुक्त व निबंधक पुणे यांनी संदर्भ क्रमांक पाचच्या पत्रान्वये हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे मंजूर निधीपैकी उर्वरित निधी जी आहे एकशे चौदा लाख वितरित करण्याचा प्रस्ताव सादर केला आहे. त्यानुसार सदर योजनेअंतर्गत निधी वितरित करण्याचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता, यासाठी हा शासन निर्णय घेण्यात आला आहे. मित्रांनो, अनेक लाभार्थी या योजनेमध्ये बसत आहेत, त्यांना सुद्धा कर्जमाफी होणार आहे. आता ही कर्जमाफी कधीची होणार आहे, यासाठी किती निधी देण्यात आलेला आहे, शासन निर्णयामध्ये जी माहिती देण्यात आली आहे ती माहिती आपण समजून घेऊया. सदर योजनेसाठी सन दोन हजार तेवीस चोवीससाठी सन दोन हजार तेवीसच्या हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे मंजूर झालेल्या तीनशे एकोणऐंशी पॉईंट नव्याण्णव लाख इतक्या निधीपैकी एकशे चौदा लाख एवढा निधी राज्यात जुलै दोन हजार एकोणीस ते ऑगस्ट दोन हजार एकोणीस जुलै दोन हजार एकोणीस ते ऑगस्ट दोन हजार एकोणीस या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या व पूर परिस्थितीत बाधित झालेल्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्यासाठी सहाय्य अर्थसहाय्य जो आहे या लेखा शीर्षांतर्गत वितरित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण हा शासन निर्णय आहे. शासन निर्णय जर पूर्ण वाचायचा असेल तर W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावरती हा शासन निर्णय उपलब्ध आहे. धन्यवाद. तोपर्यंत जय हिंद.